नमस्कार, मी सुप्रिया, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज तुम्ही इथं व्हिडिओमध्ये बघत असाल त्या गोणीचा वापर किंवा तुम्ही पिशवी म्हणू शकता तिला, आट्याची पिशवी आहे ती, तिचा वापर करून आज घरात लागणारे एक वस्तू शिवणार आहे. खास करून लेडीजला किंवा शिलाई कोण मैत्रिणी करतात त्यांनाही उपयुक्त असणारी वस्तू आहे. तरी व्हिडिओ पूर्ण पहा. ही अशी गोणी घेतली आहे बघा एक मी, आणि त्यानंतर मी इकडं माझ्याकडं साडीचा कपडा होता, त्या साडीचा कपडा घेतला आहे आणि त्याच मापाने ती पिशवी पण कट करून घेतली आहे आणि त्याला एक अस्तर लावला आहे. म्हणजे असे तीन घेतले आहेत सेम कट करून. तुम्ही इथं ब्लाऊज पीसचा पण वापर करू शकता. हे पहा, मी अशा प्रकारे दोन शिवून घेतले आहे. आतमध्ये ती पिशवी आणि वरून साडीचा कपडा आणि खालच्या साईडला अस्तर, म्हणजे हे तर मी प्लेन ब्लाऊजचा वापर केला आहे. त्याची पूर्ण उंची आहे 30, तुम्ही बघू शकता, आणि रुंदी आहे 10. असा हा कपडा मी शिलाई मशीनवरती शिवून घेतला आहे. 30 आणि 10, रुंदी आहे ती 10, असे दोन्ही कपडे शिवून घेतले आहेत. आणि त्याच्यामध्ये मी शिलाया पण मारल्या आहेत, फक्त आडव्या शिलाया मी मारून घेतल्या आहेत या प्रकारे बघा. आणि असे दोन तयार करून घेतले आहेत, दोन्ही सेम आहेत. आणि आता याचे आपण पॉकेट बनवून घेऊया. ते अखंड एक ठेवायचं आणि याचे आपण 3 पॉकेट तयार करून घेणार आहे तिथं असं लावायला, 2 3 अशा प्रकारे 3 तयार करून घ्यायचं. आता इथं मी कट करून घेते पहा, हे अशा प्रकारे कट करून घ्यायचं आणि ते जोडून घ्यायचं. आणि एक साईडनं अशी तुम्ही पायपिंगही करू शकता किंवा शिलाई करू शकता. गहू आट्याच्या पिशवीपासून मी तयार केला आहे आणि साडीचा थोडासा कपडा उरला होता त्यापासून हे तयार केलं आहे पहा मी. आता हे मी शिलाई मशीनवर शिवून घेतले आहे एक साईडनं. आता ते जोडायचे कसे मी दाखवते.
या साडीचा मी ड्रेस शिवला होता, वन पीस गाऊन 2, आणि ह्याचा एक पदर उरला होता, त्यामध्ये हे शिवलं आहे मी. या पॉकेटची उंची घेतली आहे 8 आणि रुंदी 10च आहे, कारण त्याला सेम व्हायला पाहिजे 10 असं लावून घेतलं आहे. पहा, अशी शिलाई मारायची, असं परतून घ्यायचं, म्हणजे ती शिलाई पण दिसून येत नाही या प्रकारे. आणि हे असं करून 3 पॉकेट केले आहे मी आणि त्याला अस्तर पण लावला आहे आणि एवढा अंतर सोडला आहे बघा, एक 4 इंच पर्यंत. आणि कडेनं साईडला मी पूर्ण पायपिंग करून घेतली आहे दुसऱ्या कपडा लावून. छोट्याशा कपड्यामधून सुद्धा हे तुम्ही तयार करू शकता. हे बघा, फायनल लुक याचा असं केलं आहे मी. असे पॉकेट तयार झाले आहेत, 3 पॉकेट, आणि साईडनं पूर्ण शिवून घेतलं आहे मी कापड लावून दुसरं. असं 2 लावायला सुद्धा तयार केलं आहे खेळायला. बॅक साईड बघू शकता तुम्ही, या प्रकारे दिसत आहे. मी अगोदर शिवून घेतलं होतं. हे अशा पॉकेट आहेत बघा, भरपूर जागा पण स्पेस पण भरपूर आहे. घरातील वस्तू काही इकडं तिकडं पडण्यापेक्षा याच्यामध्ये तुम्ही ठेवला तर छान होतंय. हे बघा, एकदम छान तयार झाला आहे. तुम्ही पण घरी ब्लाऊज पीसचं पण तयार करू शकता. तुमच्याकडे सिलाई मशीन असेल तर एकदम सोपं आहे. आणि जो कोणाच्या घरी सिलाई मशीन असेल तर सिलाई मशीनच्या अशा समोरच्या बाजूला किंवा साईडला ठेवला, त्याच्यामध्ये तुम्ही जे आपले दोऱ्याची रिलं असतात ती ठेवू शकता. तुमचं काय स्टेशनरी वगैरे सामान असलं तरी ठेवू शकता. इथं मी माझी शिलाई मशीन आहे, त्यामुळे मी शिलाई मशीनच्याच लागणाऱ्या वस्तू ठेवल्या आहेत. ब्लाऊज पीस कटिंग वगैरे असतात ते तसे ठेवले आहे, म्हणजे आपल्याला समजतं की कटिंग वगैरे केलेलं लगेच दिसून येतं आपल्या शिलाई मशीनच्या समोर असल्यावर. दररोजच्या लागणाऱ्या वस्तू पण ठेवू शकता. आणि अनेका कपामध्ये मी इथं वही ठेवली आहे बघा, म्हणजे ते जर तुम्ही कपडे शिवत असाल तुम्हाला वही ही लागणारच असते, त्यामुळे ते एका जाग्याला सर्व साहित्य राहतंय. अशा प्रकारे तुम्हाला ही आयडिया कशी वाटली नक्की सांगा आणि घरच्या घरी अशी बॅग तुम्ही पण बनवा.
लेडीजला उपयुक्त अशी बॅग आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक शेअर करा आणि कोण सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज सबस्क्राईब पण करा. तयार आहे पहा, गोणीपासून आणि साडीच्या कपड्यापासून तयार केलेली बॅग.